या मालिकेच्या तीन नोव्हेंबरच्या भागामध्ये आता स्वतः सायली डिटेक्टिव्ह बनणार आहे. अर्जुनने कितीही ते डी एन ए रिपोर्ट खरे आहेत आणि ते डी एन ए रिपोर्टमुळे तू त्यांची मुलगी आहेस असं ओरडून ओरडून सांगायचा प्रयत्न केला तरी सायली मात्र ऐकलेली नाही आहे. तिने आता डिटेक्टिव्ह बनत पूर्णपणे मैनावती आणि सदाशिव यांचा पिच्छा सो करत त्यांच्याकडून सत्य अखेर वदवून घेतलंय आणि भूतकाळातलं असं सत्य जानकीच्या समोर आलंय की त्यानंतर मात्र जानकी कधीच विश्वास ठेवू शकत नसते की मी यांची मुलगी आहे. सविस्तर काय घडलंय पाहूया. इकडे आता त्या शुभमकडे फोन दिलेला असतो नागराजने आणि फोन देऊन आता इकडे तो सांगतो, घे लवकर तो व्हिडिओ शोधून काढ आणि कायमचा डिलीट कर, काय रे सापडतोय की नाही असं म्हणत तो खूप घाई घाईवरती आलेला असतो. आणि तो शुभम म्हणतो, हो जरा दोन मिनिट थांबा, मी ट्राय तर करतोय असं म्हणत शुभम आता तो व्हिडिओ डिलीट करण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणजे तो आधी त्याला सापडत नसतो, सापडल्यावरती डिलीट करण्यासाठी प्रयत्न करणार असतो. मग एखादा एकदाचा त्याचा व्हिडिओ सापडतो. व्हिडिओ सापडल्यावरती मग लगेचच तो म्हणतो, हो हो हा बघा हाच तुमचा व्हिडिओ आहे. मग त्यावरती नागराज तो व्हिडिओ बघतो आणि म्हणतो, हो कर डिलीट, कुठेही म्हणजे आता ह्या मोबाईलमध्ये तो कुठेही सेव्ह नाही राहिला पाहिजे किंवा पुन्हा रिकवर नाही झाला पाहिजे. यावरती तो म्हणतो, हो चिंता करू नका, पुन्हा हा रिकवर होणार नाही असं म्हणत तो व्हिडिओ डिलीट करत असतो. इकडे आता साक्षी कुणासोबत तरी बोलत असते आणि ते सांगते, काय रे तू माझ्या समोर तरी कधी येणार आहेस? म्हणजे हा इतका गोड गोड बोलणारा, असं मध्ये मध्ये बोलता बोलता फ्लर्टिंग करणारा आणि इतकं गोड गोड बोलणारा हा माणूस कोण आहे हे मला समजायला तरी नको का? मला कळायला पाहिजे की हा कोण आहे माणूस आणि इतकं छान बोलतो, कसा दिसतो, मला बघायला नको का? आणि तुला सुद्धा मला भेटायची काही ओढ नाही आहे का? म्हणजे तू असं ऑनलाईन तर किती फ्रॉड होतात तुला माहिती आहे ना, आणि मी अशी दिसते तशीच खरोखर आहे का की प्रत्यक्षात कशी आहे जाणून तुला घ्यायचं नाही आहे का? यावरती तो म्हणतो, नक्कीच मी भेटणारच आहे तुला असं म्हणत साक्षी एका अनोळखी माणसासोबत आता फ्लर्टिंग करत असते आणि आपले नवीन कॉन्टॅक्ट्स वाढवण्याचा प्रयत्न करत असते. बरं, हे सगळं होत असताना इकडे साक्षीसोबत बोलणारा माणूस कोण आहे हे मात्र आपल्याला काही दाखवलं जात नाही. बरं, तोपर्यंत नागराज आणि त्या मुलाला व्हिडिओ एकदाचा सापडतो आणि तो व्हिडिओ डिलीट करण्यासाठी नागराज त्याला सांगतो, घे घे लवकर घे, पटकन व्हिडिओ डिलीट करून टाक, अजिबात हा व्हिडिओ ठेवायचा नाहीये असं म्हटल्यावरती तो तो व्हिडिओ डिलीट करतो. आता नागराजला वाटतं की मोबाईलमधून व्हिडिओ तर डिलीट झालेला आहे, आपलं सगळं काम आता पूर्ण झालेलं आहे. आणि तो म्हणतो, अरे वा, हे तर काम तू खूपच छान केलेलं आहेस. तितक्यात प्रिया येते, झालं, द्या माझा मोबाईल. मला वाटलंच होतं तुम्ही ज्या वेळेला इडली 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 करत इडलीवाल्यासारखे रूममध्ये आलात ना त्याच वेळेला मी समजले होते की तुम्ही कोणत्या तरी खास कारणासाठी आलेले आहात, असे तसे येणारे तुम्ही नाही आहात तिथे, त्यामुळे तुम्ही मुद्दामच काहीतरी कारण काढून माझ्यासाठी आलेले आहात हे मला अगदी समजलं होतं आणि तेव्हापासूनच तुमच्या मागावरतीच मी होते आणि त्यानंतर तुम्ही माझा मोबाईल लंपास केलात, मला सगळं समजलं. तुम्हाला काय वाटतं, मला यातलं काहीच कळणार नाही आहे का किंवा मी ह्यातलं काही ओळखू शकणार नाही आहे का आणि मी इतकी तुम्हाला मूर्ख वाटले का की काही झालं तरीसुद्धा तुम्हाला मी असा एकच बॅकअप ठेवीन, दुसरीकडे कुठेही व्हिडिओ बॅकअप ठेवणार नाहीये. ठीक आहे, तुम्ही डिलीट केलात ना व्हिडिओ, आता जिथे बॅकअप आहे तिथून मी रिकवर करीन. इतके मला मूर्ख समजलात आणि आत्ता तुमचं तोंड असं पडलंय कारण ना मी जिंकले ना आणि तुम्ही हारलेले आहात म्हणून तुमचं तोंड असं पडलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे नागराजचं खरंच तोंड प्रेक्षकांना पडतं की ही प्रिया तर आपली बाप निघालेली आहे. आपल्याला वाटतं की हा मोबाईल तिच्याच इथे असेल, पण हिने हा मोबाईल सेव्ह करून ठेवून आपल्याला अडकवण्याचं काम केलंय. त्यानंतर मग आता प्रिया मोबाईल घेते आणि स्वतःला अति शहाणे समजताय का आणि मला अडकवतायत, आले कुठले मूर्ख. सांगा त्या महिपतला काही उपयोग नाहीये, माझ्याकडे बॅकअप आहे, एक नाही चांगले भरपूर बॅकअप आहेत. कितीही माझ्या मोबाईलमधून व्हिडिओ डिलीट करण्याचा प्रयत्न केलात ना तरी हा मोबाईल माझ्याकडे राहणारच आहे, असं म्हणत प्रियाने सिक्सर मारलेला असतो. आणि त्यानंतर मग आता महिपत म्हणजे नागराज पूर्णपणे गडबडलेला आहे. आणि कोण हा नवीन पार्टनर घेऊन आला तो तुम्ही मला हे करायला? तुम्हाला काय वाटलं ही प्रिया काय इतकी साधी सुधी लेची पेची आहे का की अशा पद्धतीने तुमच्या या जाळ्यात अडकेल? पुन्हा न माझ्या विरुद्ध हे अशा कारवाई करायची अजिबात हिंमत करू नका, असं म्हणत प्रियाने नागराजला चांगलीच धमकी दिलेली आहे प्रेक्षकांनो. तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये आलाय आणि त्याच वेळेला इकडे आता चिडलेली सायली सुद्धा रूममध्ये आलेली आहे आणि तिला आता ती अर्जुनला सांगते मी आईबाबांच्या इथे गेले होते आणि त्यांना विचारलं की हे सगळं काय केलं, तर त्यांनी तर त्यांनी आता मला काही वेगळंच सांगितलं. ते म्हणतायत की नाही तुलाच आवडलं नाही, आम्ही गेलो होतो तिकडे ते, आणि त्यांना तुझ्या घरच्यांना कसं आवडेल म्हणून आम्ही खोटं बोललो. आणि हे खोटं ते माझ्याशी बोललेत, इतकं खोटं बोललेत मला कळतच नाहीये. एकतर कोणीतरी आपल्याला चार पैसे पाहिजेत म्हणून भीक मागत नाही एक, आणि दुसरं म्हणजे हे असं खोट्यावरती खोटं. जेव्हा त्यांना विचारलं की कुठे होतात तुम्ही, काय होतात, त्यावरती इतकं खोटं कोण बोलू शकतं? सराईतच लोक हे खोटं बोलू शकतात. नाही नाही, हे सगळं खूपच विचित्र वाटतंय मला, असं म्हणत ती आता सगळं एक्सप्लेन करायला लागते की बघितलं ना तिकडे आले कसे बोलले, काय पद्धतीने ते आता सांगत होते की मी पायरीवरून पडलो किंवा हे इतकं खोटं धादांत, आणि ते पण असं बोलता बोलता. नाही नाही, मला तर आता वेगळाच डाऊट यायला लागलेला आहे, असं कोण करतं? यावरती अर्जुन म्हणतो हो तू जरा शांत बस बरं. त्यावरती सायली म्हणते त्या दिवशी सुद्धा ज्या वेळेला पूर्णाजींनी स्पर्धा घेतली होती तेव्हा सुद्धा माझ्यासारखी माझी आई वागतच नव्हती, काय वेगळंच बोलत होती, काय वेगळंच वागत होती. म्हणजे मी प्रत्येक वेळेला काय हवे पाहुण्यांना हे बघण्याचा प्रयत्न करते तर ती ती आता बाहेर मागवा, हे करा ते करा असं बोलत होती. नाही नाही, मला तर आता वेगळाच डाऊट यायला लागलेला आहे. बरं त्या दिवशी सुद्धा आता मी तुम्हाला पाडव्याच्या दिवशी बोलले नाही ते लॉक उघडायचं होतं बघा, दहा हजार रुपये मिळणार होते, तेव्हा पण माझ्या आईने चिटिंग केली आणि सेफ्टी पिनने लॉक उघडलं होतं. मी त्यावेळेला काहीच बोलले नाही. मी म्हटलं, विचार केला की असेल तिला पैशाची गरज म्हणून ती हे सगळं करते, पण नाही अर्जुन सर, आता मला खूपच वेगळी शंका यायला लागलेली आहे. अर्जुन म्हणतो, शंका? कसली शंका? यावरती सायली म्हणते, हे सगळं ना माझ्या समजण्याच्या पलीकडे आहे. मला नाही वाटत की हे माझे आई वडील असू शकतील. पहिल्यांदा सायलीच्या तोंडून हे ऐकल्यावरती आता अर्जुन जर का आधी यांनी डी एन ए टेस्टच्या आधी सायली बोलली असती तर कदाचित त्याने विश्वास ठेवला असता, पण त्याने सगळं करून मोकळा झालाय. त्यानंतर तो आता सायलीला समजवतोय, अगं कसं आहे ना, म्हणजे प्रत्येक मूल हे आई वडिलांसारखं असतंच असं नाही. म्हणजे कसं आहे बघ की आता अस्मिताताई, अस्मिताईंनी किती गोष्टी केल्या, म्हणजे चोरी स्वतः केली, तुझ्यावरती आळ घेतला आणि त्यानंतर मग आता ती आता कशी वागते, मग हे सगळं ती माझी बहीण नाहीये असं म्हणून चालेल का? तिच्यासारखं मी वागत नाही, असं कोणतीही गोष्ट मी कधी केली नाही, मग मी असं म्हणू का की ती माझी बहीण नाहीये? यावरती सायली म्हणते, अस्मिताईंची गोष्ट वेगळी आहे, त्या माझ्याशी कितीही वाईट वागत असल्या ना तरी त्यांच्या वागण्यात बोलण्यात मला एक मायेची ऊब जाणवते, मायेचा ओलावा जाणवतो आणि हे सगळं होत असताना मला या लोखंडे दोघांच्या बद्दल अजिबात जाणवत नाही. समजतंय का तुम्हाला? यावरती आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, हे बघ कसं असतं, प्रत्येक मूल एक्झॅक्टली आपल्या आईवडिलांसारखं असतं असं नाही आहे ना. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन तिला समजावतोय आणि तो सांगायला लागतोय की अगं म्हणजे मी सुद्धा माझ्या डॅडसारखा अस असतोच असं नाही ना, म्हणजे बघ ना डॅड किती शांत कूल पद्धतीने एखादी सिच्युएशन हँडल करतात, पण मी मी चिडतो, ओरडतो, मी त्यांच्यासारखा नाही आहे ना. अश्विन आणि अस्मिता हे मम्मासारखे आहेत का? नाही ना. यावरती सायली म्हणते, नाही तुम्ही चुकीचं बोलताय, काही झालं तरी यांच्यामध्ये साम्य आहे, ते एकमेकांचे मुलगा आई वडील वाटतात, पण माझे आई वडील माझे आई वडील कुठच्याच अँगलने माझे आई वडील वाटतच नाहीयेत. आपल्याला पैशाची चणचण आहे म्हणून भीक मागणं हा मी स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाहीये आणि ते माझे आई वडील करतायत. यावरती अर्जुन म्हणतो, तुला जी शंका आली ती शंका मला सुद्धा आली होती आणि म्हणूनच म्हणूनच मी या सगळ्यामध्ये आता तुमच्या दोघींची डी एन ए टेस्ट केलेली आहे. असं म्हटल्यावरती सायलीला खूप मोठा धक्का बसतो, काय बोलताय तुम्ही? यावरती अर्जुन म्हणतो, हो मी तेच सांगण्याचा तुला प्रयत्न करतो आहे. यावरती सायली म्हणते, काय बोलताय तुम्ही? अर्जुन म्हणतो, हो एक्झॅक्टली मला सुद्धा असंच वाटलं होतं, म्हणून मी त्या दिवशी ज्या वेळेला तुझा हेड मसाज करत होतो ना त्यावेळेला तुझ्या डोक्याचा केस काढला आणि मैनावती काकूंच्या डोक्याचा केस काढला आणि त्यानंतर ते मी डी एन ए रिपोर्ट चैतन्याकडे अर्जंट बेसिसवरती दिले होते आणि अर्जंट बेसिसवरती देऊन आता ते रिपोर्ट मी मागवले. त्याच दिवशी रिपोर्ट आले आणि रिपोर्टमध्ये हे घे रिपोर्ट, हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. याच्यामध्ये असंच म्हटलेलं आहे की मैनावती आणि सदाशिव हे तुझे आई वडील आहेत. असं म्हटल्यावरती आता मात्र सायली गडबडते, म्हणजे ती विचार करते की नाही माझे हे आई वडील असूच शकत नाहीये, त्यांच्याबद्दल मला मायेचा ओलावा, प्रेम, आपुलकी, माया बिलकुल वाटत नाही आणि असं असताना ते माझे आई वडील कसे असू शकतील? शक्यच नाहीये की ते माझे आई वडील आहेत. आता सायली ते आपले रिपोर्ट हाताने उघडते आणि त्यानंतर मग थरथरत्या हाताने ते रिपोर्ट वाचते. त्याच्यामध्ये खरंच आता सायली त्याच्यामध्ये रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले असतात आणि त्यामुळे सायलीला खूपच चिंता वाटायला लागते. तिच्या हातामधून ते रिपोर्ट खाली गळून पडतात आणि सायली बिचारी आता इकडे अस्वस्थ होते. हे शक्यच नाहीये, हे माझे आई वडील असूच शकत नाहीत, हा तिच्या डोक्यामध्ये सतत विचार चालूच असतो. तोपर्यंत इकडे प्रिया आता रूममध्ये असते आणि स्वतःला शाबासकी देत असते. वा प्रिया वा, या घरामध्ये येऊन आता तू खूपच मोठं काम केलेलं आहेस असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग लगेचच प्रिया स्वतःला शाबासकी देते. आता जर का मी या घरामध्ये नसते तर कदाचित मला आता म्हणजे हे सायलीचं आणि अर्जुनने जे काही डी एन ए रिपोर्टचं हे केलंय ते बिलकुल समजलंच नसतं आणि त्यानंतर त्यानंतर मग मला इथे अडकून पडायला लागलं असतं आणि मग मीच गडबडले असते. ते काही नाहीये, मी इथे असल्यामुळे मी सा अर्जुन आणि सायली यांचा डाव उद्ध्वस्त करू शकले. मी इथे असण्यामुळे आता इकडे ते रिपोर्ट बदलू शकले. वा प्रिया वा, पण इतकंच करून भागणार नाहीये, मला आता अलर्ट राहायला पाहिजे. ते सायलीचेच आई वडील कसे आहेत हे सगळ्यांना पटवून द्यायला पाहिजे. इकडे सायली ते रिपोर्ट पाहते आणि पुरती गळून जाते आणि ती म्हणते, अर्जुन सर तरी सुद्धा मला विश्वास पटतच नाहीये की ते माझे आई वडील आहेत. अर्जुन म्हणतो, तू पुन्हा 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 तेच काय बोलतीयस? यावरती सायली म्हणते, तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करते. तुम्ही कुठचा तरी एक फोटो पाहिलात आणि त्या एका फोटोवरून त्यांना आता आपल्या घरात घेऊन आलात. याच वेळेला शहानिशा करणं गरजेचं होतं. मग मात्र अर्जुन चिडतो आणि एक फोटो, तुला काय वाटतंय की तो फक्त मी फोटो पाहिला आणि फोटो बघून मी आता त्यांना इकडे आणलंय? अगं त्याच्या मागे माझे किती कष्ट आहेत. तुझ्या स्कूलमध्ये गेलो होतो, त्या फोटोचं व्हेरिफिकेशन केलंय, स्कूलच्या मी आता फाईल काढायला लावल्यात, स्कूलच्या फाईल काढायला लावून त्याच्यावरचा फोटो बघितलाय, त्यानंतर तुझ्या फोटोची शहानिशा केले आणि त्यानंतर या निष्कर्षाला मी येऊन पोहोचलो की ते तुझे आई वडील आहेत आणि तू म्हणतेस एक फोटो. यावरती सायली म्हणते, नाही, पण मला अजूनही असं वाटतंय की हे खोटं आहे सगळं. कारण बघा ना, मधुभाऊंचे आणि आता आपण ही केस लढत होतो, ज्या वेळेला ही केस लढत होतो तेव्हा सुद्धा आपल्यासमोर अनेक पुरावे आले, अनेक गोष्टींचे अनेक पुरावे आपल्यासमोर आले, पण त्यासुद्धा वेळेला आता ते पुरावे नंतर खोटे ठरत गेलेच ना. काय माहिती हे सुद्धा रिपोर्ट खोटे असू शकतात. अर्जुन म्हणतो, शक्यच नाहीये, कारण हे कुणालाही माहीत नसताना मी रिपोर्ट काढलेले आहेत आणि इतकंच नाहीये तर आता हे रिपोर्ट काढत असताना मी मी अलर्ट होतो आणि मी कुणालाही न सांगता हे सगळं केलंय, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही प्रॉब्लेम होईल असं मला वाटत नाहीये. यावरती सायली म्हणते, नाही अर्जुन सर, तुम्ही कितीही बोललात ना तरी मी हे मान्य करणार नाहीये की हे रिपोर्ट खरे आहेत. कुठच्या अँगलने ते माझे आई वडील वाटतात. अर्जुन म्हणतो, हे बघ मी तुला काय सांगतोय ते ऐक. म्हणजे कसं आहे ना, फक्त आई वडिलांचे सगळे गुण मुलांच्यात येतात असं थोडी आहे.
त्यांच्यावरती संस्कार कसे घडतात हे सुद्धा महत्त्वाचं आहे ना. म्हणजे तू लोखंडे फॅमिलीमध्ये जन्माला आलीस पण त्यांच्यामधल्या एकाही मेंबरसारखी तू नाही आहेस, याचा काय अर्थ होतो? तर तू त्या लोखंडे फॅमिलीमध्ये जरी जन्माला आलीस तरी तुझ्यावरती संस्कार कोणाचे झालेत? मधुभाऊंचे. मधुभाऊंनी तुझ्यावरती संस्कार करून तुला वाढवलेला आहे आणि म्हणून कदाचित तुझ्या अंगामध्ये त्या लोखंडे फॅमिलीच्या विषयीचा किंवा त्यांच्याबद्दलचा एकही अवगुण आलेला नाही आहे. तुझ्यामध्ये मधुभाऊंचे सुसंस्कार आलेले आहेत. सायली म्हणते नाही तरी सुद्धा मी मान्यच करणार नाहीये की ते माझे आई वडील आहेत, काहीही झालं तरी सुद्धा हे रिपोर्ट चुकीचे आहेत. आता अर्जुन चिडतो, म्हणजे म्हणजे तुला आहे तो पुरावा खोटा म्हणायचा आहे आणि रिपोर्ट खोटे म्हणायचे आहेत. बाद झालं सायली, हे असं कधीच होऊ शकत नाहीये. मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय ते लक्षात घे, हे खरं आहे आणि कोणत्याही गोष्टीला पुरावा लागतो आणि आपल्याकडे पुरावा आहे आणि सगळीच मुलं आपल्या एक्झॅक्टली आई वडिलांसारखी नसतात हे सुद्धा तितकंच खरं आहे, त्यामुळे हे सत्य तू मान्य कर. आता अर्जुनच स्वतः सायलीला ते सत्य मान्य करायला सांगतोय, पण त्याच वेळेला प्रिया विचार करते नाही मला शांत बसून चालणार नाहीये, नव्वद टक्के तर मी माझं काम केलेलं आहे की ते सायलीचेच आई वडील आहेत हे सिद्ध करण्याचं, पण तरी सुद्धा दहा टक्के काम बाकी आहे आणि ते मला काम करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच प्रिया सांगते नाही आता मी ही चिठ्ठी लिहिते, ही चिठ्ठी वाचून आता त्या सायलीला शंभर टक्के वाटेल की नाही नाही हेच आपले आई वडील आहेत. आता प्रिया कसली चिठ्ठी लिहित असते, काय चिठ्ठी लिहित असते हे तिचं तिलाच माहिती, पण ती चिठ्ठीमध्ये काहीतरी लिहून ठेवते जेणेकरून सायलीला असं वाटलं की नाही ते आपले आई वडील आहेत. हे आता काही लॉजिक आपल्याला कळत नाही, पण प्रिया ते करत असते. मग प्रिया चिठ्ठी लिहिते आणि आता ही चिठ्ठी मैनावती आणि सदाशिव यांच्याकडून मी सायलीला एकदा का दिली की माझं काम शंभर टक्के झालेलं आहे, मग मला कोणत्याही गोष्टीची चिंता नाहीये की आता कोण काय विचार करते किंवा माझ्याबद्दल काही हे करते, ते काही झालं तरी सुद्धा मैनावती आणि सदाशिव यांना आता मी बरोबर रीतीने हे सगळं दाखवणार असं म्हणत प्रियाने ती चिठ्ठी लिहिले. इकडे आता रात्रीच्या वेळेला अर्जुन आणि सायलीमध्ये भांडणं झाल्या कारणाने प्रेक्षकांनो अर्जुन आता चिडून झोपी गेलेला आहे आणि त्यालाच आता सायली उठवत आहे, पण अर्जुन तिच्यावरती रागवला असल्या कारणाने इकडून तिकडून कूस बदलत तो काही उठायचं नाव घेत नाहीये. सायली एनकेन प्रकारे त्याला उठवण्याचा प्रयत्न करते, शेवटी त्याच्या तोंडावरती पाणी मारते आणि अर्जुन चिडतो, काय चाललंय बायको तुझं, काल रात्री सुद्धा आता हे सगळं करत होतीस. यावरती सायली म्हणते पुरावा पाहिजे ना तुम्हाला, मी तुम्हाला पुरावा देणार. तुम्ही कोर्टामध्ये ज्या पद्धतीने पुरावे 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 करत असताना तर मी पुरावा नक्कीच देणार, मी तुम्हाला सिद्ध करून दाखवणार आहे की ते माझे आई वडील नाही आहेत आणि फक्त एकाच गोष्टीने नाही तर मी तुम्हाला त्याचे पुरावे दिल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. आता मी पुरावा शोधणार, तुम्हाला जर का कोर्टासारखाच इथे सुद्धा पुरावा हवा आहे ना तर हा पुरावा शोधल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. अर्जुन म्हणतो, तू कितीही काही बोलण्याचा प्रयत्न केलास ना तरी हे सत्य बदलता येणार नाहीये की ते तुझे आई-बाबाच आहेत. असं म्हटल्यावरती मग आता तू सांगते, नाही, मी हे मान्य पण करणार नाही आणि मी हे सिद्ध केल्याशिवाय गप्प पण बसणार नाही. आता सायलीच्या डोक्यामध्ये एकच विषय चालू असतो, काही झालं तरी हे माझे आई वडील नाहीयेत, जन्मदाते नाहीयेत, हे मी सिद्ध करणार. अर्जुन म्हणतो, मी फक्त पुराव्यानेच बोलतो. असं म्हणत अर्जुन आता तिला सांगायला लागतो. मग त्यानंतर सायली आता पुरावा काय शोधू, कसा शोधू असा विचार करत असताना अचानकपणे तिला आठवतं की मैनावती आणि सदाशिव यांनी सांगितलेलं होतं की तू लहानपणी खूप चंट होतीस, कसं शक्य आहे मी चोरी मारी करेन, नाही नाही हे शक्यच नाहीये. मग आता सायली इकडे मैनावती आणि सदाशिव यांच्याशी बोलण्यासाठी प्रेक्षकांनो आलेली आहे आणि आता इकडे चैतन्य सुद्धा अर्जुनला सांगतोय, तू काही बोल अर्जुन, पण मला सुद्धा हा विषय पटत नाहीये की हे सायलीचे आई वडील असतील, कुठच्याच अँगलनी ते आई वडील वाटत नाहीयेत. बरं तोपर्यंत सायली सांगते, आई तुम्ही म्हणत होतात की मी लहानपणी चोऱ्या माऱ्या करायचे. मैनावती म्हणते, मग अगं असल्या चोऱ्या माऱ्या आणि चंट होतीस ना तू. मग सायली आता पुन्हा रूममध्ये येते आणि बाबा आणि आई तुमच्या बोलण्यात मला तफावत वाटते. बाबा म्हणतात की सातवा वाढदिवस करून मी गेले, आई तू सांगतेस की पाचवा वाढदिवस, नक्की काय आहे मला सांगाल का? आणि हे दोघं जण गडबडतात. आता सायली पुरावा शोधून काढण्यासाठी सगळ्या भूतकाळामध्ये उकरत जाणार आहे आणि सत्य काय समोर येणार पाहणं फारच रंजक ठरणार.